तुमचं Annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला तर मग Annapurna kitchenमध्ये आपण काय करणार आहोत तर हे मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आधी आपण गण गणपती बाप्पांचं छान मस्त असं दर्शन घेऊया. आणि संध्याकाळची वेळ आहे आणि म्हणजे मी जेवणाला छान मस्त आहे ना मटकीची आमटी केलेली आहे आणि राईस केलेला आहे. पण मला असं वाटलं की ना या आमटीसोबत ना काहीतरी मस्त असं झणझणीत झालंच पाहिजे, तर मग काय करावं बरं. आणि म्हणून ठरवलं चला आज आपण छान मस्त अशा भरलेल्या मिरच्या करूया. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी अर्धा किलो मी इथे या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या ज्या मिरच्या आहेत तर ही भजीची मिरची आहे आणि ह्या ज्या मिरच्या आहेत तर या आपण या मिरचीपासून आपण भरलेली मिरची करणार आहोत. आणि भरलेली मिरची जी असते ती दोन टाईप्समध्ये करतात. तर ह्या ज्या मिरच्या आहेत त्या मी मिरच्या स्वच्छ आधी धुवून आणि सुकवून घेतलेल्या आहेत. तर इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे, गॅस ऑन करायचा आहे आणि आधी आपल्याला हे एक वाटी भरून मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आधी आपल्याला छान मस्त असे भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे भाजून झाले की ते एका प्लेटमध्ये काढून छान अशा पद्धतीने थंड करून घ्यायचे आहेत. आणि मला ना आवडतं, माझ्याकडे हा जो भिड्याचा तवा आहे तर भिड्याच्या तव्यावरती ना कुठलीही गोष्ट म्हणजे पटकन म्हणजे बोलतात ना की प-, जसे शेंगदाणे पटकन असे भाजून होतात तर आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता या ज्या मिरच्या आहेत तर या मिरच्यांना आपल्याला काय करायचं आहे, चाकूच्या साहाय्याने आपल्याला मिरचीला मधी आधी चीर पाडून घ्यायची आहे. आणि चीर पाडून झाल्यानंतर आतल्या ज्या बिया आहेत त्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि चीर पाड पाडताना चाकूचा जो टोक असतो त्या टोकाने आपल्याला चीर पाडून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक स्पून घेतलेला आहे आणि या स्पूनचा जो बॅक साईडचा भाग आहे ना, म्हणजे खालचा भाग, त्या खालच्या भागाने आपल्याला मिरचीच्या बिया काढायच्या आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगेल, इथे मी छोटा चमचा घेतलेला आहे. मी छोट्या चमच्याच्या साहाय्यानेच मी या बिया काढणार आहे. छोटा चमचा नसेल तर तुम्ही मोठा चमचा घेऊ शकतात. आणि म्हणजे कुठलीही मिरची असू दे, कुठलीही, जर तुम्ही त्यातल्या आतल्या बिया काढत असाल तर सर्वप्रथम आधी तुम्ही हाताला ऑइल लावून घ्या आणि मगच तुम्ही त्या मिरचीला चीर पाडून त्यातल्या आतल्या बिया काढून घ्या. जर तुम्ही सपोज जर तुम्ही ऑइल नाही लावलं तर काय होतं माहिती आहे का, काला म्हणजे थोड्या वेळानंतर पूर्ण हाताची ना अशी आग आग होते. तर ते होऊ नये म्हणून ऑइल लावा. ऑइल लाव लावल्याने आग अजिबात होत नाही.
तर इथे मी चीर पाडून घेतलेली आहे आणि स्पूनच्या साहाय्याने अगदी हलक्या हाताने जो जो चमच्याचा खालचा भाग असतो बॅक साईडचा तो त्याच्याने छान मस्त या बिया या मिरचीच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला मिरचीच्या बिया का काढायच्या आहेत त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे असं की आपण या मिरचीमध्ये स्ट म्हणजे स्टफ स्टफिंग कर ही मिरची आपण स्टफ मिरची करणं करून घेणार आहोत, म्हणजे भरलेली मिरची. त्याच्यामध्ये आपलं खूप म्हणजे स्टफिंग भरायचं आहे. आणि एवढंच आहे की मिरच्या हे ती हे बिया का काढतोय, कारण ही मिरची आपल्याला जास्त तिखट लागू नये म्हणून म्हणून आपल्या यातल्या ज्या बिया आहेत ना त्या बिया काढून घ्यायच्या आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगते, या ज्या बिया आहेत तर या बिया मी अजिबात फेकून देत नाही. तर या बिया एका प्लेटमध्ये ठेवते आणि पंख्याखाली किंवा जर खिडकीमध्ये ऊन येत असेल तर उन्हामध्ये छान मस्त या ज्या बिया आहेत ना सुकवून घ्यायच्या. आणि तुम्ही इथे बघू शकतात मी इथे मिरचीच्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि ज्या बिया असतात त्या छान मस्त उन्हामध्ये ना असं सुकवून घ्यायच्या किंवा आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे आपण कधी कधी म्हणजे काही कामासाठी आपण सुकलेल्या मिरच्या आणतो माहिती आहे ना, त्याच्या ज्या बिया असतात त्यासुद्धा तुम्ही साईडला ठेवा. पावसाळ्यामध्ये तुम्ही किंवा इतर एनी म्हणजे एनी टाईम कुठल्याही सीझनला तुम्ही त्या बिया लावा, त्याची झाडं होतात, त्याला मिरच्या येतात. आणि त्या मिरच्यांची जी पानं असतात ना तर त्याचीसुद्धा भाजी केली जाते. तुम्ही इथे बघू शकतात मी एका वाटीमध्ये मीठ घेतलेलं आहे आणि हे जे मीठ आहे ना तर आपल्याला अगदी चिमटीमध्ये मीठ घ्यायचं आहे. आणि या ज्या मिरचीमध्ये जे आपण बिया काढलेल्या आहेत त्याला छान मस्त आतल्या बाई आतल्या साईडला छान मस्त अशा पद्धतीने मीठ चोळून घ्यायचं आहे. आणि Dnyanesh मला येऊन विचारतो, मम्मी तू काय करते? तर मी त्याला सांगितलं की Dnyanesh मी आहे ना स्टफ मिरची करते. तर तो Dnyanesh तर आज म्हणजे फर्स्ट टाईम खाणार आहे स्टफ मिरची. पण ही जी स्टफ मिरची आहे ना ही अमेझिंग लागते. तर मी अशा पद्धतीने सगळ्या मिरच्यांच्या ज्या बिया आहेत त्या काढून त्याच्यामध्ये छान आतल्या साईडला छान मस्त असं मीठ लावून घेतलेलं आहे. आणि ह्या ज्या मिरच्या आहेत ना तर ह्या मिरच्या तुम्ही म्हणजे डाळ भाताबरोबर किंवा कुठलीही मिसळ उसळ असू दे त्याच्याबरोबर किंवा नुसतं तुम्ही ना भाकरीबरोबर जरी ना भाकरीमध्ये ही मिरची ठेवून रोल करून खाल्ली तर ही छान लागते. पण स्टफ मिरची आपण स्टफ मिरची करतोय. तर इथे शेंगदाणे छान मस्त थंड झालेले आहेत. इथे मी स्टफिंगसाठी आलं, लसूण, कढीपत्ता, तीन मिरच्या, त्याचबरोबर खोबरं आणि मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, त्याचबरोबर खोबऱ्याचा किस, आणि इथे आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि छान मस्त आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि ग्राइंड करताना मी इथे ना थोडं म्हणजे गरम मसाला आणि लाल तिखट याचाही मी वापर केलेला आहे. तर हळद, गरम मसाला आणि लाल तिखट ॲड करायची आहे, पण हे ऑप्शनल आहे बरं बरं का, कारण मला ना इतकी स्टफ मिरची आहे ना ते आतलं सारण खूप छान मस्त असं झणझणीत हवं आहे, म्हणून मी इथे वरतून थोडंसे लाल तिखट आणि मिरच्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत. जर तुम्हाला कमी तिखट असं हवं असेल तर तुम्ही फक्त मिरच्याच ॲड करा किंवा मिरच्या स्किप करून तुम्ही मसाला ॲड करू शकतात. तर इथले हे जे आतलं सारण आहे ते छान मस्त मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कोरडंच आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मी हे जे स्टफिंग आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता आपण मिरच्या भरायला सुरुवात करूया. तर हे जे स्टफिंग आहे तर हे जो मिरचीचा जो आतला भाग आहे तर या आतल्या भागामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. आणि ना तुम्हाला सांगू का, ज्ञानेशला ना मिरची खायला नाही आवडत, पण ना मिरचीमधलं हे जे आर जे आतलं जे स्टफिंग आहे ना, जे जे आपण आता जे स्टफिंग करून घेतलं आहे ना, ते जे स्टफिंग आहे ना ज्ञानेशला ते स्टफिंग खूप आवडतं. तर मी काय करते त्याच्यासाठी ना थोडं स्टफिंग साईडला ठेवते. तर इथे अशा पद्धतीने मी ह्या ज्या ही जी मिरची आहे या मिरचीमध्ये मी जे आपण स्टफिंग केलं होतं ते स्टफिंग मी अशा पद्धतीने छान मस्त भरून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने ज्या बाकीच्या ज्या मिरच्या आहेत त्यासुद्धा मी अशाच पद्धतीने भरून घेतलेल्या आहेत. आणि या ज्या भरलेल्या ज्या मिरच्या आहेत पुन्हा सांगते, अप्रतिम लागतात, अमेझिंग लागतात. तर आणि तुम्हाला जर समजा वाटत असेल की मला मिरचीची भजी काढायची असेल, तुम्ही अशी स्टफ मिरचीची भजीसुद्धा तुम्ही काढू शकता बेसन पिठामध्ये बुडून वगैरे. पण मी आता फक्त ही मिरची फ्राय करणार आहे तेलामध्ये. तर इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे आणि गॅस ऑन करून घेतलेला आहे, त्यामध्ये मी ऑइल ॲड केलेला आहे. आता ही या ज्या मिरच्या आहेत तर या छान मस्त आपल्याला दोन्ही तीन म्हणजे चारही साईडून छान मस्त असं फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगते की ही जी मिरची आहे, मिरची फ्राय करताना ऑइल अंगावरती उडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे सांभाळून आणि या मिरच्या म्हणजे तव्यावरती ॲड करताना गॅस बारीक ठेवा. आणि कारण या ही जी मिरची असते अशी असते ना, तर कारण ही ना थोडी ओली असते, तर ते ना पाणी आणि ऑइल त्याच्याने काय होतं म्हणजे ऑइल आहे ना असं उडतं. आणि मी तर अशा पद्धतीने या तव्यावरती, या भिड्याच्या तव्यावरती छान मस्त मिरच्या ट्रान्सफर करून घेतलेल्या आहेत. आणि मग पाच मिनिटानंतर मग मी काय केलेलं आहे म्हणजे पाच मिनटं किंवा दोन ते तीन मिनिटानंतर या मिरच्या अशा छान मस्त अशा उलटपालट करून घ्यायच्या आहेत. पुन्हा दोन ते मिनटं थांबायचं आहे आणि पुन्हा आपल्याला असं उलटपालट करून छान मस्त दहा ते अकरा मिनटं जास्तीत जास्त छान मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात, तर इथे आपल्या मिरच्या अशा छान अशा सगळ्या साईडून छान मस्त अशा फ्राय झालेल्या आहेत. आणि ही जी स्टफ मिरची आहे ना, तर ही अशी स्टफ मिरची नुसती पण खायला एवढी अमेझिंग लागते ना. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी अशा पद्धतीने ह्या ज्या मिरच्या आहेत सगळ्या बाजूने छान मस्त आपल्याला अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. आणि एवढं सांगते की हे ना असं उलटपालट करताना पण खूप सांभाळून उलटपालट करा, कारण हाताला चटका लागू शकतो. तर तुम्ही ना चिमट्याचा वापर करा. चिमट्याच्या साहाय्याने या ज्या मिरच्या छान मस्त असं उलटपालट करून सगळ्या साईडने छान मस्त अशा या तेलामध्ये छान मस्त अशा फ्राय करून घ्या तुम्ही. तर फायनली इथे आपल्या ज्या मिरच्या आहेत ना त्या फ्राय करून झालेल्या आहेत. तर इथे आपली फायनली स्टफ मिरची तयार झालेली आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते की आपण ही मिरची तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे आणि ते आतलं स्टफिंग हे ना एवढं छान अमेझिंग लागतं ना, म्हणजे मिरचीचा तो कच्चा म्हणजे म मिरचीमध्ये जो कच्चेपणा आहे ना तो निघून गेलेला आहे आणि ही जी मिरची ना खायला अप्रतिम लागते. तर मी त्या अशा पद्धतीने या ज्या मिरच्या आहेत या मिरच्या मी अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेल्या आहेत. तर आणि ज्या उरलेल्या मिरच्या आहेत तर त्या उरलेल्या मिरच्यासुद्धा मी छान सगळ्या बाजूने मी या मिरच्या फ्राय करून घेणार आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की हे ना कधी कधी आपल्याला खरंच खूप कंटाळा येतो की अरे जेवायला करायचं काय. कधी कधी ना भाकरी चपाती बरोबर ना भाजी नसते, मग तेव्हा करायचं काय सुचत नाही. कधी कधी आपल्याकडे भाज्यासुद्धा नसतात. पण त्यावेळी जर तुमच्याकडे जर अशा मिरच्या असतील ना म्हणजे तर तुम्ही त्या मिरच्यांपासून तुम्ही असं काहीतरी करून पहा, म्हणजे स्टफ मिरची नक्की करून पहा. ही जी स्टफ मिरची आहे ना ही स्टफ मिरची नुसती तुम्हा तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा पुरीबरोबर किंवा घावण्यांबरोबर खाऊ शकतात. आता ती कशी खायची माहिती आहे का, चपातीबरोबर ना ही जी स्टफ मिरची आहे ना ती ठेवायची मधोमध, छान मस्त रोल करायचं आणि तुम्ही तसं खाऊन बघा, अमेझिंग लागते. चपाती भाकरी पुरी घावण्याच्या बरोबर अमेझिंग अमेझिंग. तर नक्की ट्राय करा. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकता ज्या आपण बाकीच्या ज्या मिरच्या होत्या त्यातसुद्धा छान मस्त तेलामध्ये फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि मी एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेल्या आहेत. या मिरच्या आहेत ना शक्यतो ना भाकरीबरोबर एवढ्या अमेझिंग लागतात ना, चपातीबरोबर पण छान लागतात पण भाकरीबरोबर तर एकच नंबर. नुसती तुम्ही ना तांदळाची भाकरी आणि ही मिरची रोल करून खा, अमेझिंग लागते. आणि हे जे आतलं स्टफिंग आहे ते पण छान मस्त असं भाजलं गेलेलं आहे. तर चला आज मी छान मस्त असा बेत केलेला आहे. तर बेत म्हणजे असा की छान मस्त मी इथे मिक्स कडधान्याची अशी मी उसळ केलेली आहे, त्याचबरोबर भाकरी आणि या भाकरीबरोबर छान मस्त अशी स्टफ मिरची. ही जी स्टफ मिर मिरची आहे ना, ही मिसळबरोबर किंवा उसळबरोबर खायला अमेझिंग लागते. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि अजून एक गोष्ट सांगू का, ही जी तांदळाची भाकरी आहे ना, म्हणजे ना बोलतात ना की जेव्हा आपलं बोलतात ना जेवणामध्ये असं पूर्ण पूर्णपणे जर आपलं ताट असेल तर बोलतात ना हे ते ताटच बघून पूर्णपणे असं पोट भरतं. आणि ही जी मिरची आहे तुम्ही फ्रीजमध्ये तुम्ही ह्या मिर ही मिरची तुम्ही ठेवू शकता किंवा नुसतं तुम्ही ही मिरची म्हणजे मिरचीमध्ये मिरची स्टफ करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हाही तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही म्हणजे वेळेवरती ही मिरची तुम्ही फ्राय करून खायला घेऊ शकतात. आणि ही मिरची चार ते पाच दिवस फ्रीजरमध्ये म्हणजे फ्रीजमध्ये आरामात राहते. फक्त तुम्ही स्टफ करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. जेव्हाही तुम्हाला गरम गरम खायची असेल ना तेव्हा तुम्ही तव्यावरती फ्राय करून ही मिरची खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपलं छान मस्त असं हे ताट तयार झालेलं आहे. आणि मला ना रोल करून भाकरीमध्ये रोल करून ही मिरची खूप छान लागते आणि नानीसुद्धा आता ट्राय करणार आहे, मस्त लागते पण.